आपण पाहत आहात स्टार दर्पण न्यूज.
नमस्कार, स्टार दर्पण न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूया विशेष बातमी. उदगीर येथील पशुवैद्यकीय महाविद्यालयामध्ये विद्यार्थी संघटनेचे गेले 4 दिवसापासून धरणे आंदोलन चालू आहे. शासनाने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात हा धरणे आंदोलन चालू आहे. या ठिकाणी पशु घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांचे बेहाल होत आहेत. लवकरात लवकर धरणे आंदोलन मिटवावा व शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. पाहूया त्याची एक विशेष.
मामा, तुमचं नाव काय, तुम्ही कशासाठी आले तिथं आणि तुमचं गाव काय हे सांगा.
व्यंकटराव देवणे, राहणार बोरोळ, तालुका देवणी. तर साहेब, जनावर बिमार पडल्यामुळे आम्ही इथे घेऊन आलेलो आहे. 2 दिवस झालं इथं ट्रीटमेंट नाही, एवढं ऊन आहे, लोकांना पाणी नाही, कोणी यायला तयार नाही. विद्यार्थ्याचा संभाषणामुळे सगळ्या शेतकऱ्याचे हाल होते, लय त्रास होले साहेब. इथं सगळ्या 2 जनावर मेले पण इथं आल्यावर दुसरे लोकांच्या काय तरी जनावर इथं आहेत सध्या आता दवाखान्यामध्ये. कोणी यायला तयार नाही, कोणी काय बघायला तयार नाही, ट्रीटमेंट द्यायला कोणी तयार नाही.
बोल. पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालय उदगीर या इथली विद्यार्थिनी असून सरकारने जो हा निर्णय घेतलेला आहे की जे LSS आहेत त्यांना LDOचं प्रमोशन करण्यात आलेलं आहे, त्या निर्णयाला आमचा पूर्ण अनुरोध आहे. साधारणतः LSS हा 10वी नंतरचा 2 वर्षाचा डिप्लोमा आहे. 3 वर्ष त्याच्यानंतर एक्सपिरियन्स घेऊन ह्यांना डायरेक्ट LDOची पोस्टिंग करण्यात आलेली आहे. आणि आमचा कोर्स हा 10वी नंतर 12वी नंतर जी नीटची एक्झाम राहते ती नीटची एक्झाम क्वालिफाय करून 5 वर्ष डिग्री करून 2 वर्ष स्पेशलायझेशन करून असा 9 वर्षाचा काळ हे करून आम्हाला MPSC through ही LDOची जागा मिळते आणि यांना डायरेक्ट 5 वर्षानंतर ही जागा मिळते. तर हा निर्णय म्हणजे ह्या निर्णयामध्ये इतकी तफावत आणि आमच्या त्यांच्या वर्षाचा आणि आमच्या वर्षाचा इतका डिफरन्स हा कदापि बरोबर नाही. सरकारने याचा तरी विचार करून हा निर्णय जो घेतलेला आहे तो चुकीचा आहे. आम्ही या निर्णयाला पूर्णपणे विरोध करतो आणि जोपर्यंत हा निर्णय आमच्या हितात येत नाही, योग्य पद्धतीने निर्णय आम्हाला दिला जात नाही, आमचे अधिकार आम्हाला दिले जात नाही, तोपर्यंत ही पाचही कॉलेजमध्ये जे आम्ही आंदोलन छेडले आहे ते तसंच चालू राहणार. हे.
आंदोलन आमचं मुळात शासनानं जो निर्णय दिला आहे त्याच्या विरोधात आहे. LSS पशुधन पर्यवेक्षक हा एक जो डिप्लोमा आहे जो 10वीनंतर घेतला जातो आणि त्यांची श्रेणी ही चतुर्थ श्रेणी असते, ज्याला आपण क किंवा ड श्रेणी म्हणू शकतो. तर त्या श्रेणीचं एकदम फक्त आणि फक्त अनुभवाच्या जोरावर त्यांना श्रेणी अ ची पदोन्नती देण्यात आलेली आहे. म्हणजे आपण साधारणतः जर पाहिलं ते कंपाऊंडरला डॉक्टर बनवण्यासारखं आहे आणि शासनाच्या ह्या निर्णयाविरोधात आमचा कायम विरोध राहील. आणि हे आंदोलन आमचं 3 दिवस झालं चालू आहे. आमच्या महाराष्ट्र स्टुडंट वेटरनरी असोसिएशन मावसा, महाराष्ट्र पशुवैद्यकीय विद्यार्थी संघटना गेले 3 दिवस झालं हे आंदोलन छेडले आहे. आणि हे आंदोलन आमचं जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आणि त्यांच्या पदोन्नतीवर कोर्टाचा स्टे येत नाही तोपर्यंत हे चालूच राहील. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की आमच्या ह्या आंदोलनामुळं आम्ही 3 दिवस झालं आमचं क्लिनिक इथेच नाही तर पूर्ण महाराष्ट्र राज्यात आमचे क्लिनिक बंद आहेत कॉलेजचे. त्यामुळं सामान्य शेतकऱ्यांना सुद्धा त्रास होतोय. सरकारला माझी एक अशी अपील आहे की त्यांनी हा आमच्याकडे नाही त्या शेतकऱ्यांचे होणारे हाल तरी बघून हा निर्णय रद्द करावा, यासाठी मी सरकारला आमची विनंती आहे. आणि आमचे हे आंदोलन आम्हाला न्याय भेटेपर्यंत असंच चालू राहील.
मी प्रदीप भोसले, पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालय उदगीर. आज आमचा तिसरा दिवस आहे स्ट्राईकचा आणि आमच्या तिसऱ्या दिवस स्ट्राईकचा नेमका उद्देश आणि आमच्या मागण्या ज्या आहेत ना, त्या मागण्या अशा आहेत की जे पशुधन व पशुधन व पशुव्यवस्थापक म्हणून एक LSSचा 2 वर्षाचा कोर्स आहे, एक डिप्लोमा आहे. त्या 2 वर्षाच्या डिप्लोम्याचे काही जे हे आहेत, 2 वर्षाच्या डिप्लोमा केलेले काही जे ALDO LSS आहेत ते ALDO पदावर पदोन्नती झालेली आहे. तर ती पदोन्नती हे BSc degree, BSc and H he degree class 1 अधिकाऱ्याची पोस्ट आहे, त्या पोस्टवर त्यांची पदोन्नती केलेली आहे. तर ती पदोन्नती म्हणजे जे IVC act 1984 ॲक्टनुसार त्यामध्ये असं काही नाहीये की त्या ॲक्टनुसार की बाबा यांची पदोन्नती ALDO म्हणजे असिस्टंट लाईव्हस्टॉक डेव्हलपमेंट ऑफिसर या पदावर झाली पाहिजे. हे त्यामुळे हे अशा आमच्या मागण्या आहेत आणि ही स्ट्राईक पूर्ण महाराष्ट्रात सर्वत्र सगळीकडे चालू आहे. जसं परभणी कॉलेज, सगळी परभणी कॉलेज, मुंबई, नागपूर, अकोला, शिरवळ आणि उदगीर अशा या तिसरा दिवस हा स्ट्राईकचा आहे. आणि आज तरी गव्हर्नमेंट आमच्या या मागण्याकडे लक्ष दिलेलं नाहीये, त्यामुळे ही स्ट्राईक आणखी बरेच दिवस चालू राहील जोपर्यंत आमच्या मागण्या आणि जोपर्यंत आमच्या व्यवस्थित या गोष्टी सगळ्या मागण्या पूर्ण होत नाहीत. आज आमचं क्लिनिक बंद आहे, सर्व क्लिनिक आहे बंद आहे, कॉलेज पूर्ण बंद आहे. तर गव्हर्नमेंटला आमची हीच मागणी आहे की त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण मान्य केल्या पाहिजे. या मागण्या आमच्या पूर्ण आहेत, कारण LSS हा 2 वर्षाचा कोर्स असून त्यांना तुम्ही ALDO म्हणजे असिस्टंट लाईव्हस्टॉक डेव्हलपमेंट ऑफिसर बनवत आहेत, जी म्हणजे जी क्लास 1ची म्हणजे क्लास क हून ब वर तुम्ही घेऊन जाताय, ती क्लास 1ची पोस्ट देत आहेत. हे कोणत्या बेसिसवर देत आहेत आणि कशाच्या बेसिसवर देत आहेत, ह्याच आमच्या मागण्या आहेत आणि ह्याच आम्हाला पाहिजेत. कारण त्या जागा 125 जागा त्यांना दिल्या आहेत, त्या जागा या खरा अर्थ हा आमचे सगळे काही मित्र आहेत जे काही डॉक्टर झालेले आहेत, या सगळा त्यांचा अधिकार आहे.
Veterinary union जिंदाबाद! वेटरनरी युनियन जिंदाबाद! LSS संघटना मुर्दाबाद! LSS संघटना मुर्दाबाद! We want justice! We want justice! बोलतात काय रे, बोलतात काय? बोलतात काय रे, बोलतात काय?